सांगलीचा सुपुत्र संकेत सरगर याने उत्तराखंड येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा अडतीसावी उत्तराखंड येथील वेटलिफ्टिंगमधील स्पर्धेत पुरुष गटमध्ये क्लीन अँड जर्क या प्रकारात रौप्य पदक मिळवले. या स्पर्धेत ऋषिकांता सिंग सर्व्हिसेसचा खेळाडू दोनशे त्र्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक, संकेत सरगर दोनशे एकोणसाठ किलो वजन उचलून रौप्य पदक महाराष्ट्र, शुभम तोडकर दोनशे चोपन्न किलो वजन उचलून कांस्य पदक महाराष्ट्र त्यांनी पटकावले. सांगलीची कन्या दिपाली गुरसले हिने उत्तराखंड येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा अडतीसावी येथील वेटलिफ्टिंगमधील स्पर्धेत महिला पंचेचाळीस किलो गटातील स्नॅचमध्ये एकोणसत्तर किलो तर क्लीन अँड जर्कमध्ये ब्याऐंशी असे एकूण एकशे एक्कावन्न किलो वजन उचलले. या प्रकारात रौप्य पदक पटकावले. ती विश्वशांती व्यायाम मंडळ विश्रामबाग सांगली या व्यायाम शाळेतील खेळाडू आहे. तर त्यांना संतोष सिंहासने, अनिल पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धकांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी संकेत सरगर, खेळ वेटलिफ्टिंग आणि अडतीसाव्या जी नॅशनल गेम झाली त्यामध्ये मला रौप्य पदक मिळालेलं आहे आणि मी खूप खुश आहे की मला रौप्य पदक मिळालं. लास्ट दोन नॅशनल गेम्स मी खेळू शकलो नाही आणि ह्यावेळी थोडा परफॉर्मन्स कमी झाला, पण आशा आहे की जास्तीत जास्त परफॉर्मन्स मी येणाऱ्या या स्पर्धेमध्ये करून दाखवेल. नमस्कार, thank you. Team Maharashtra, Jai Maharashtra.